सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
आता सहकारातही राजकीय जोडे घालून प्रवेश झाल्याची टीका हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. पाहूयात.
मात्र हा दीडपटाचा जो त्यांचं वचन होतं, त्यांची जी घोषणा होती, दुर्दैवाने हाही एक जुमला ठरला आणि कुठल्याही प्रकारची शेतमालामध्ये जी भाव आहेत, MSP जी आहेत, त्यामध्ये वाढ झालेली दिसून येत नाही. 300 रुपये, 500 रुपये ज्या काही वाढी झाल्या आहेत त्याचा जर आपण मागोवा घेतला तर आपल्या लक्षात येईल की तुलनात्मक जर बोलायचं झालं तर मनमोहन सिंग जेव्हा पंतप्रधान होते, जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, तेव्हा काँग्रेसच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकूण 120% ही MSP मध्ये वाढ झाली होती. म्हणजे मोजायला जर गेलं तर जवळपास दुपटीपेक्षा अधिक, दुप्पट तिप्पट हा शेतमालाचा MSP मध्ये वाढ ही दिवंगत मनमोहन सिंग साहेबांच्या म्हणजे काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये 2004 ते 2014 या अंतराळामध्ये 120% MSPची वाढ झाली होती. तर दुसरा कार्यकाळ आपण डोळ्यासमोर ठेवू, 2014 ते 2025 या कार्यकाळामध्ये केवळ 45% ही MSP वाढलेली आहे. मात्र MSP 45% जरी वाढली असली तर या दरम्यानच्या काळात काय काय झालं, तर मोदींनी GST हा लावला, त्यामुळे GSTचे 18% जे आहेत ती वाढ झाली. मनमोहन सिंग साहेबांच्या कार्यकाळामध्ये डिझेल 48 रुपयापर्यंत होतं, आता ते डिझेल 100च्या वर गेलंय, म्हणजे तिथे 100% हा वाढ त्या ठिकाणी झाली. नंतर वीज, पाणी, कीटकनाशक या सर्वांमध्येही जे आहे त्याचे देखील दरवाढ ही झालेली आहे. कीटकनाशकांवरही 18% GST तर आहेच आहे, बियाण्यांवरही 18% GST तो त्याही ठिकाणी आहे. मनमोहन सिंग साहेबांच्या कार्यकाळामध्ये खतांवर अनुदान दिलं जात होतं, डिझेलवर अनुदान दिलं जात होतं, कीटकनाशकांवर अनुदान दिलं जात होतं, शेतकऱ्यांना वीज जी आहे त्यामध्ये अनुदान दिलं जात होतं. त्यामुळे एकंदरीत त्या अनुदानाचा जर विचार केला तर त्यावेळेस आजच्या तुलनेमध्ये MSPशी जर या सगळ्या गोष्टी संलग्नित जर केल्या तर मनमोहन सिंग साहेबांच्या 2004 ते 2014 या काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये केंद्र सरकारने एकंदरीत आजच्या तुलनात्मक जर बोलायचं झालं तर 5 पटीपेक्षा अधिक पटीनं हा शेतमालाला भाव होता. आता 45% ही वाढ झालेली आहे MSP मध्ये मोदी सरकारमध्ये, मात्र त्यामध्ये डिझेलच्या किमती वाढल्या, GST त्याच्यामध्ये लागलं, ही शेतकऱ्यांची कंबर तोडणारा हा एकंदरीत विषय आहे. त्यामुळे अत्यंत गंभीर स्वरूपाचा हा मुद्दा आहे. त्यामुळे MSP आम्ही वाढवून देऊ, दीडपट भाव देऊ असं सांगणाऱ्या मनमोहन सिंग साहेबांचा कार्यकाळ हा त्यांच्यासाठी आजही मार्गदर्शक स्वरूपाचा आहे. तसं काम मोदी सरकारने केलं पाहिजे, मात्र तसं करताना ते आढळून येत नाही. आणि MSP ही न वाढवल्यामुळे आणि दीडपटीचा भाव लागत मूल्यापेक्षा मिळत नसल्यामुळे आता दाभाडी जे यवतमाळचं जे गाव आहे त्या ठिकाणी काँग्रेस क्या हुआ तेरा वादा हा प्रश्न मोदी सरकारला विचारत येणाऱ्या 3 जून रोजी त्या ठिकाणी पदयात्रा ही या सर्व समस्यांच्या अनुषंगानं आमचा मोर्चा आम्ही पदयात्रा काढत आहोत आणि मोदी सरकारला जाब विचारत आहोत, क्या हुआ तेरा वादा, आणि तातडीनं आपण आपलं वचन पूर्ण करावं. आज 6पेक्षा अधिक आत्महत्या दररोज शेतकऱ्यांच्या होत आहेत. मनमोहन सिंग साहेबांनी ज्यावेळेस राबवलेली जी धोरणं आहेत याचा पूर्ण विसर हा मोदींना पडला आहे. स्वामीनाथन आयोग हा मनमोहन सिंग साहेबांनी गठीत केला होता. स्वामीनाथन आयोगाची टप्प्याटप्प्यानं अंमलबजावणी करण्याचं देखील काँग्रेसचं धोरण होतं. मात्र आता मोदींनी स्वामीनाथन आयोग जो आहे तोही गुंडाळून हा ठेवून दिलेला आहे. त्यामुळे आपण दिलेलं जे वचन होतं, मोदींनी दिलेलं जे वचन होतं त्याचं काय झालं हा प्रश्न आणि हा जाब विचारत आम्ही यवतमाळमध्ये पदयात्रेचं आयोजन हे 3 जून रोजी हे केलेलं आहे. आणि ज्या गावामध्ये मोदींनी दीडपट लागत मूल्यापेक्षा आपल्याला दीडपट भाव हमीभाव दिला जाईल ही घोषणा आणि हे वचन दिलं होतं, त्या गावातूनच ही पदयात्रा आम्ही काढत आहोत. आज आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ही फसवी जी MSPची जी भाववाढ आहे याचा आम्ही धिक्कार करतो, याचा निषेध करतो आणि लागत मूल्यापेक्षा दीड पटीने आपण जे भाव देऊ सांगितलं होतं आणि 100% जी खरेदी करू हे जे सांगितलं होतं ते वचन पूर्ण करावं. आता जी खरेदी केल्या जाते आहे ती पण अर्धी अर्धी केल्या जाते. एकीकडे उत्पन्न किती मोठ्या प्रमाणावर होतं त्या तुलनेने नाही, तर फार तुटपुंज्या स्वरूपामध्ये शासन ही खरेदी करते आहे. त्यामुळे त्याही मुद्द्याचा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.